नमस्कार मित्रांनो, आपले Bharat Sanskruti या चॅनलमध्ये स्वागत आहे. आता चालू आहेत पितृपक्ष म्हणजे श्राध्द महालय. निरनिराळी पित्र निरनिराळी श्राध्द या पक्षामध्ये होतात. यातीलच एक आहे भरणी श्राध्द. अनेकांच्या मनामध्ये प्रश्न असतो की भरणी श्राध्द नेमकं केव्हा करावं, मृत व्यक्तीच्या वर्ष श्राद्धापूर्वी का वर्ष श्राध्द झाल्यावर, हा एक प्रश्न असतो. परंतु पंचांगशास्त्रानुसार मृत व्यक्तीचं वर्ष श्राध्द झाल्याशिवाय भरणी श्राध्द होत नाही. कारण एक वर्षभर मृत व्यक्ती हा प्रेतत्वामध्येच असतो. एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्याला पितृ ही संज्ञा प्राप्त होते आणि वर्ष श्राध्द झाल्यानंतरच भरणी श्राध्द केलं जातं असं पंचांगशास्त्र सांगतं. आता भरणी श्राध्द कोणत्या तिथीला करावे? भरणी श्राध्द हे भरणी नक्षत्र ज्या दिवशी असतं म्हणजेच ते चतुर्थीच्या किंवा पंचमीच्या दिवशी हे भरणी नक्षत्र असतं. या भरणी नक्षत्राच्या दिवशीच भरणी श्राध्द केलं जातं. मृत व्यक्तीच्या आत्म्याला गती प्राप्त व्हावी व मृत व्यक्तीच्या आत्म्याला शांती मिळावी व या मृत व्यक्तीच्या आत्म्याला मोक्ष प्राप्त व्हावा यासाठी हे भरणी श्राध्द केलं जातं. या दिवशी ब्राह्मणाकडून पिंडदान, तीळ तर्पण करणे अतिशय महत्त्व असते. कारण आत्म्याला जी तहान लागलेली असते ती तीळ तर्पण केल्यामुळे भागते. म्हणून या दिवशी तीळ तर्पण करणे अतिशय महत्त्वाचे आहे. भरणी श्राध्द केल्यामुळे आपल्याला पूर्वजांचे आशीर्वादसुद्धा मिळतात. म्हणून भरणी श्राध्द जरूर करावे. तसेच तिथीप्रमाणे येणारी श्राद्धविधीसुद्धा जरूर करावे. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली हे जरूर सांगा व ह्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. अशाच निरनिराळी माहिती मिळ मिळवण्यासाठी हे चॅनल जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.